नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र. डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या आणखी एका नव्या कोऱ्या लाईव्ह भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मंडळी, सेक्स हा सगळ्यांच्याच जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे, परंतु तो केवळ शारीरिक आनंदापुरता सीमित नाही आहे, त्यापेक्षाही जास्त त्याची व्याख्या जी आहे ती विशद करता येईल. संबंध, शारीरिक संबंध म्हणजे एकमेकांवर असलेल्या निरोगी प्रेमाची बांधिलकी म्हणा आणि ती नैसर्गिक आहे, निसर्ग नियमानुसार आहे आणि म्हणूनच लैंगिक संबंधाचे शारीरिक, भावनिक, सामाजिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे फायदे आहेत. हे समजून घेण्यासाठी आमचा मंच आहे. आणि मंडळी, या मंचावर याआधी आपण सेक्स आणि त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टरांकडून शास्त्रोक्त माहिती जाणून घेतली आहे. मग योगा, म्युझिक, झुंबा, सेक्स, धूम्रपान किंवा मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टरांनी आपल्याला सहज शैलीमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. आज सुद्धा महत्त्वाच्या विषयावर आपण त्यांचं मार्गदर्शन घेणार आहोत. मात्र त्याविषयी त्यांच्या आधीच त्याविषयी जाणून घेऊया, त्यांच्याविषयी जाणून घेऊयात एका व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर आपण वयाची 50शी गाठल्यानंतर कसं असावं एखाद्या व्यक्तीचं सेक्स लाईफ याविषयी चर्चा करणार आहोत. तसंच सेक्सचे आणखी काय फायदे आहेत शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याच्या दृष्टीने ते सुद्धा पाहणार आहोत. डॉक्टर त्याबद्दलही महत्त्वाची माहिती देणार आहेत. मात्र त्याआधी विजय दहिफळे आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत, त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
मंडळी, लैंगिक समस्या या वयाच्या कोणत्याही टप्प्यावर आणि कुणालाही उद्भवू शकतात, भले मग स्त्री असो किंवा पुरुष असो, पण त्याचा स्वीकार करणं आणि त्याच्यावर उपचार करून घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे, नाही का? आणि त्यामुळेच लैंगिक समस्या ज्या वेळेवर सोडवल्या गेल्या नाही तर त्याचा परिणाम हा तुमच्या पुढच्या जीवनावर होऊ शकतो, वैवाहिक जीवनावर होऊ शकतो. आणि सरांच्या पुणे OPDला असेच एक गृहस्थ आपल्या विवाहित मुलाला घेऊन आले, ज्याचा विवाह किंवा ज्याचा संसार जो आपण म्हणतो तो धोक्यात आला होता. हा मुलगा पेशानं इंजिनियर होता, चांगला शिकला सवरलेला होता, दिसायला सुद्धा देखणा होता, पण 9 महिन्यापूर्वी त्याचं लग्न झालं होतं आणि त्याची पत्नी लग्नाच्या 9 महिन्यांमध्येच त्याला सोडून जाण्याचा विचार करत होती, कारण त्याच्यावर फसवणुकीचा आळ तिने घेतला होता. तसंच कोर्टात सुद्धा जाईन या संदर्भात तिने इशारा सुद्धा तिच्या सासरच्या मंडळींना दिला होता आणि त्याच्यामुळे सगळेजण जे हे आहेत ते घाबरले होते. याचं कारण होतं पत्नीसोबत लैंगिक संबंध ठेवण्यात या तरुणाला असलेली असमर्थता. डॉक्टरांनी या मुलाला विचारलं तेव्हा त्यानं सुद्धा हे अतिशय प्रांजळपणे कबूल केलं की त्याला संबंध ठेवताना ताठरता लिंगात काही येत नाहीये. त्यांना हे प्रांजळपणे याची कबुली दिली आणि या मुलाच्या पत्नीशी मग डॉक्टरांनी संवाद साधला, कारण दोन्ही पती पत्नीशी संवाद साधणं हे महत्त्वाचं असतं अशा सगळ्या केसेसमध्ये आणि त्यामुळेच त्या दृष्टीने दोघांचं समुपदेशन सुद्धा डॉक्टरांनी केलं. सगळी माहिती जाणून घेतल्यावर, सगळी हिस्ट्री जाणून घेतल्यावर आणि सरांनी या मुलाला आणि त्याच्या वडिलांना सुद्धा या सगळ्याविषयी कल्पना दिली आणि दोघांना समजावलं. डॉक्टरांनी या तरुणाला योग्य ते उपचार दिले आणि आता मात्र हा तरुण हळूहळू उपचारांचा चांगला परिणाम या तरुणावर होतोय, तो बरा होतोय. डॉक्टर, काय सांगाल या सगळ्या संदर्भात?
नक्कीच, आणि हा आपल्या मंचाचं खरं फलित आहे. आणि महत्त्वाची गोष्ट सांगू आणखी, म्हणजे आता आईवडील फिट होत चाललेले आहेत, पण त्यांचीच मुलं ही अनफिट होत आहेत. आपण हा 50 नंतर डिस्कस करतोय ना, म्हणजे आईवडिलांची 50 क्रॉस झाली, त्या खडतर आयुष्यातनं गेले, आज ते समर्थ आहेत, पण मुलांना एका सॉफ्ट पद्धतीने डेव्हलप केल्यामुळं आणि आज त्यांना सेक्स एज्युकेशनचा अभाव असल्यामुळं अशा गोष्टी आता सांगूया आपण.
खरंय.
सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व दर्शकांचं या साम टीव्हीच्या लाईव्ह भागामध्ये अगदी मनापासून अभिनंदन आणि तुमच्या सहभागाबद्दल अगदी मनापासून कौतुक. खरं म्हणजे अशा प्रकारच्या केसेस आपल्यासमोर येऊन प्रेझेंट होण्यासाठी आम्हाला एक व्यासपीठ मिळालं असं महिलांचं मनातून सांगणं असतं आणि ते मनातून धन्यवाद देत असतात. मॅडम तुमच्याबद्दलही ते बोलत असतात. तर या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट सांगतो. हे बघा, मुलगा इंजिनियर आहे किंवा आणखी काय हायली एज्युकेटेड आहे, त्या अभ्यासक्रमामध्ये कुठं लिहिलं होतं का की आता तुझं लग्न झाल्यानंतर कसं जीवन जगायचं? पण आपल्या घरामधल्या वातावरणामध्ये लग्नाची तयारी सुरू झाली म्हटलं की तो मोठा झाला, नोकरी झाली, कमवता झाला, पण एका शब्दानी कुणीतरी घरातला व्यक्ती त्याला विचारतो का की तुझा पर्सनलमध्ये काही प्रॉब्लेम आहे का? मग असं लग्न झाल्यानंतर तुम्ही सांगा, आपल्याकडं मुलींनी पुढाकार घेऊन वाट बघणे आणि वाट बघून बघून शेवटी कंटाळून जाऊन, आणि मी जेव्हा हिस्ट्री विचारतो ना, टिपिकल मुलगी अक्षरशः वैतागलेली असते. तिचं असं म्हणणं असतं, सर मी काही जास्त विचारायला गेलं किंवा मी काही जास्त प्रश्न केले, तो मुलगा विचारतो तुला कसं काय माहीत? म्हणजे इतकी डिफिकल्ट पोझिशन आहे आपल्याकडं. मग अशा वेळेस मग काय होतं की मुलाला काही कारणामुळं वेगवेगळ्या चित्रफिती पाहिल्यामुळं हस्तमैथूनची सवय लागलेली, त्यामुळं माइंड डायव्हर्शन झालेलं, अजिबात लक्ष नाही पर्सनल लाईफमध्ये. आणि अशा वेळेला मग कुठंतरी मी सांगेन ही कौटुंबिक जबाबदारी, समाजाची जबाबदारी किंवा आईवडिलांची किंवा वडीलधाऱ्यांची जबाबदारी आहे की आपल्या मुलाला, मुलगा असो मुलगी असो, स्पेशली त्यांना ह्या बाबतीत विचारपूस करणं लग्ना अगोदर फार आवश्यक आहे. अशा प्रकारच्या खूप हिस्ट्री केसेस असतात, आपण या शोमध्ये आज डिस्कस करूया.
नक्कीच, आणि म्हणूनच कुठेतरी हे महत्त्वाचं असं सांगावं असं तुम्हाला वाटतं की तुमच्या लैंगिक समस्या तुम्हाला असतील तर त्या मान्य करा, व्यक्त व्हा, तुम्ही डॉक्टरांना भेटू शकता आणि त्यांचं समुपदेशन घेऊ शकता. नक्कीच ते तुमच्यावर योग्य ते उपचार देतील, योग्य तो सल्ला, मार्गदर्शन तुम्हाला करतील. सरांची जी महाराष्ट्रभरातली वेगवेगळ्या ठिकाणची क्लिनिक आहेत, मग संभाजीनगर, पुणे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नाशिक, नागपूर, नवी मुंबईमध्ये खारघरमध्ये सुद्धा डॉक्टर मेडिकल हॉस्पिटल इथं बसतात, त्यांचं सेंटर आहे तिथे, तिथे अनेक जण जातात. तुम्ही सुद्धा जाऊ शकता आणि त्यांचा सल्ला घेऊ शकता. आणि आत्ता जर तुमच्या मनात काही शंका कुशंका असेल तर नक्कीच थेट आमच्या या कार्यक्रमात फोन करा. कुठल्याही प्रकारचा संकोच बाळगू नका आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे 02269302444. चला तर आता चर्चेला सुरुवात करूया. डॉक्टर, पहिला फोन आलेला आहे दादा उबाळेंचा, त्यांचा कॉल घेऊया आपण.
हरकत नाही, घेऊया घेऊया, चालेल.
दादाजी, विचारा प्रश्न.
नमस्कार सर.
हा नमस्कार दादा, बोला.
सर, सिमेंट किंवा धातू चुकून पोटात गेल्याने एड्स होतो का आणि त्याचे काही दुष्परिणाम असतात का, याविषयी माहिती पाहिजे होती.
वा, सेक्स एज्युकेशनमधला हा बेसिक क्वेश्चन ज्यामध्ये खूप जणांना विचारायचं असतं, पण दादांनी तो विचारला.
अच्छा.
अतिशय सुंदर प्रश्न आहे, उत्तर देऊया. आपण आपल्या ह्या पूर्ण कार्यक्रमामध्ये sex education, awareness, safety आणि समाजामध्ये काही नॉलेज नसल्यामुळं हे वेगवेगळे प्रकारचे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसिजेस आहेत. STI म्हणजे सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन आहेत. हे फक्त ॲक्ट केल्यामुळेच होतात का? या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट सांगतो. बऱ्याचदा ॲक्टचे वेगवेगळे प्रकार आहेत. या प्रकारामध्ये पार्टनरची कन्सेंट असेल तर अशा केसेसमध्ये त्याला जी गोष्ट आवडते ती नक्कीच त्याच्या आवडीनुसार केली जाते. आणि काय विचारलं, काही कारणामुळं धातू किंवा सिमेंट किंवा वीर्य जे आहे हे समजा गिळण्यात आलं किंवा तोंडामध्ये त्याचं प्राशन झालं तर काय होतं किंवा एड्स होऊ शकतो का? महत्त्वाचं सांगतो मित्रांनो, हे सिमेंट म्हणजे 200 प्रोटीन असलेला एक स्राव आहे जो अतिशय उपयुक्त प्रेग्नन्सी करणं तर आहेच, पण आपल्या शरीरासाठी पूरक असतो. पण हा जर इन्फेक्टेड असेल, समोरच्या व्यक्तीला कुठला आजार असेल, एड्स असेल, सिफिलिस असेल, HIV असेल आणि आपल्या दातामध्ये, त्वचेमध्ये किंवा गॅस्ट्रिक ट्रॅक्टमध्ये कुठं क्रॅक असतील तर नक्कीच त्याला देखील हा होऊ शकतो. पण अदरवाईज नॉर्मल हेल्दी आपल्या ओन नोन नॉन इन्फेक्टेड पार्टनरचं ते असेल, काही अजिबात घाबरू नका. ते आपल्या शरीरामध्ये इतर खाद्यपदार्थासारखं प्रोटीनसारखं ॲब्सॉर्ब होतं, म्हणून नक्कीच तुम्हाला काळजी करायची गरज नाही. अतिशय सुंदर प्रश्न आणि सर्वांचा डाऊट यामध्ये क्लिअर झाला असेल.
नक्कीच. पुढचा फोन आहे एका महिला प्रेक्षकांचा, अहमदनगरवरून मीनाजी आहे, त्यांचा कॉल घेऊया.
घेऊया, व्हेरी गुड, घेऊया या.
मीनाजी बोला.
हॅलो.
हा बोला.
नमस्कार जी, बोला.
सर, सेमन किंवा धातूचा बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी काय फायदा होईल का, त्याबद्दल माहिती द्या.
अच्छा, हा आणखी एक वेगळा.
आता <laughs> म्हणजे मला एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट आठवते की जसा आपला टॉपिक दिला आणि त्या टॉपिकवर धरून सगळे प्रश्न विचारतात आणि त्यामुळे ह्या कार्यक्रमाची शोभा वाढते.
हम्म हम्म
काही संबंध असेल का बुद्धिमत्ता, तुमची मेमरी आणि सिमेंट?
हम्म हम्म हम्म
सांगूया, आणि नक्कीच असतो. आपल्याकडे सिमेंट का तयार होतं, मग ते किती क्वांटिटी असते, त्याचं नॉर्मल ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री काय गरज आहे, कशाला ते येत असेल म्हणजे होत असेल, जात असेल, इतक्या लाईटली नसतं. आपल्या शरीरातला प्रत्येक गोष्ट घडामोड जी घडते ती आपल्याला माहीत पाहिजे.
या विश्वाची निर्मिती करण्यासाठी लागणारा जो स्पर्म असतो आणि ते सिमेंट जे बनतं, तर सर्वात पोषक असा फिल्ट्रेट, कॅल्शियम, मॅग्नेशियम, त्या ठिकाणी सायट्रेट, विटॅमिन्स, मिनरल्स इतक्या गोष्टी असणारं असतं. आणि अर्थातच या ठिकाणी काय संबंध येत असेल बुद्धिमत्तेचा, काय संबंध येत असेल मेमरीचा? नर्व ग्रोथ फॅक्टर्स, म्हणजे सिमेंटमध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये नर्व ग्रोथ फॅक्टर असतात. आणि हे नर्व ग्रोथ फॅक्टर न्यूरॉन म्हणजे ब्रेनचा चालणारा घटक कोणता आहे, तर न्यूरॉन हा त्याचा फंक्शनल युनिट असतं. त्याची हेल्थ, ब्रेन सेल्स, बऱ्याचदा ब्रेनचं एजिंग म्हणजे ब्रेनसुद्धा कालांतराने म्हातारपण यायला लागतं, त्यामध्ये बऱ्याचदा आपण विसरभोळेपणामय आहे, अशा प्रकारच्या गोष्टी घडायला लागतात, अल्झिमरसारखे आजार व्हायचे असतात. मग अशा प्रकारचं सिमन वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी बॉडीमध्ये प्रवेश केल्यानंतर डेफिनेटली या नर्व ग्रोथ फॅक्टरमुळं तुमची बुद्धिमत्ता, तुमची मेमरी, तुमचं कॉग्निशन म्हणजे अलर्टनेस हे अतिशय चांगलं मेंटेन राहतं. हा अतिशय सुंदर प्रश्न.
आणखी एक प्रेक्षक आपल्यासोबत जोडलेले गेले आहेत. नाव सांगा तुमचं आणि प्रश्न विचारा. आशाजी बोलतायत. आशाजी, विचारा प्रश्न.
हो हो.
नमस्कार जी, बोला.
बोला बोला, विचारा प्रश्न विचारा.
एकत्र आमचं येऊ शकत नाही आम्ही. ते म्हणतात की माझी इच्छा होत नाही.
मला परत एकदा प्रश्न विचारा.
अच्छा.
नाही, माझे मिस्टर म्हणतात माझी इच्छा होत नाही एकत्र संभोग करायला, माझं वय झालेलं आहे आता.
वय किती आहे त्यांचं?
त्यांचं 75 वय आहे, माझं 62 आहे.
बरं, तुम्हाला इच्छा आहे पण ते नको म्हणतायत किंवा ते करू शकत नाहीत, बरोबर आहे?
ते म्हणतात माझं वय झाले तर माझी इच्छा होत नाही.
बरं, त्यांना काही डायबिटीज, बीपी वगैरे आहे आजार?
काही नाही, त्यांना काही नाही, मला बीपी शुगर आहे.
बरं बरं, सांगूया तुम्हाला. बघा, भगिनीचं अतिशय मनापासून अभिनंदन.
अभिनंदन.
का? कारण हे बघा, ह्याचं श्रेय तुम्हाला देखील जाता. म्हणजे मला सांगतात ते की मॅडम तुमच्या समोर असतात, इतकं छान प्रश्न विचारतात, म्हणून आम्हाला कुठेतरी धीर येतो तो विचारण्याचा. ह्याचं कारण काय सांगूया? मिसमॅच. मिसमॅच काय असते? मिसमॅच, एकाला झोप येत असते, दुसरा जागा असतो, दुसरा जागेतून जो उठला हा झोपलेला असतो, नंतर एकाला इच्छा झाली दुसऱ्याला होत नाही. हे बघा, कुठंतरी दोघांनाही एकत्र गोष्टी व्हाव्या असं काही पॉसिबल आहे की, किंवा असं काही कपल, आयडियल कपल बनू शकतं की याच्या मनात जे चाललं त्याच्या मनात ते चालवं नाही. आता हे वय वाढल्याचं कारण सांगून बघा, ह्यांचं वय 62 आहे, हे 72 जवळपास. वय वाढल्यानुसार त्या ठिकाणी तुमच्यामध्ये कमजोरी, शीघ्रपतन, लहान लिंग, इच्छाशक्ती कमी होणे या गोष्टी होतात. पण मग महत्त्वाचं काय की यांना इच्छा आहे आणि मला गरज नाही, मग अशा याच्यात मला गरज नाही म्हणून त्याला सोडून द्यावं का नाही? कारण याचा त्रास समोरच्या व्यक्तीला होत असतो. कारण हार्मोन रिस्पॉन्स त्यावेळेस होतात किंवा बऱ्याचदा मिनोपॉजमुळे चेंजेस झालेले आहेत, अँझायटी आहे, चिडचिडेपणा आहे आणि कुठंतरी त्या शरीराची ती रिक्वायरमेंट असते. एकच सांगेन, ह्यांनी तज्ज्ञांना भेटावं. कारण काय त्यांच्या इच्छा जाण्याचं, बऱ्याचदा टेस्टोस्टेरॉन रिप्लेसमेंट थेरपी आहे, बऱ्याचदा सेंट्रल ॲक्टिंग, लोकली ॲक्टिंग किंवा गरज पडल्यास इतक्या ॲडव्हान्स ट्रीटमेंट आहेत, पिशॉट थेरपी आहे, व्हॅक्यूम थेरपी आहे किंवा गरज पडलं तर पेनाईल इम्प्लांट पण असतं. एक शेवटी नेहमीचं ब्रीदवाक्य सांगतो मी, सेक्सला वय नाही, सेक्सला घड्याळ नाही, सेक्सला एक्सपायरी नाही, पण एक कल्चरल मर्यादा आहे, त्यात राहून तुम्हाला करायचं असतं. आणि एकमेकाला आनंद देणं, एकमेकाला सुखी ठेवणं, ह्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या तुमच्या आयुष्यात चालणाऱ्या मंत्राची खरी गरज असते.
नक्कीच डॉक्टर, आणखी एक खरं तर खूप छान उत्तर तुम्ही दिलेलं आहे आणि यानंतर आणखी एक प्रेक्षक जोडले गेलेले आहेत, नितीन जी बोलतात मुंबईवरनं.
<laughs>
नितीनजी बोला, तुमचा प्रश्न विचारा.
माझा प्रश्न असा आहे की पुरुषांनी स्पर्म क्वालिटी चांगली ठेवण्यासाठी काय खाल्लं पिल्लं पाहिजे किंवा काय एक्सरसाइज केली पाहिजे?
अच्छा, म्हणजे तुमचा आहार कुठला पुरुष पोषक तुमच्या सिमेंटसाठी, बरोबर आहे? ठीक आहे. सिमेंट क्वालिटी म्हणजे बघा, आता बरेचदा मी पाहतो की आत्ताच्या लाईफस्टाईलमुळं सिमेंट क्वालिटी डाऊन होत चालली आहे. सिगारेट स्मोकिंग आहे, अल्कोहोल आहे, प्रेग्नन्सी होत नाही. अरे बाबा, प्रेग्नन्सी होईपर्यंत तरी थोडं स्टॉप करा. सांगू याचं महत्त्व काय. हे बघा, लाईफस्टाईल डिसऑर्डर काय असतात, तुम्ही जे काही खाता ना तो अर्क तो पूर्ण आपल्या त्या सिमेंटमध्ये उतरतो. त्यामध्ये काय महत्त्वाचे घटक आहेत? प्रोटीन्स आहेत, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, मिनरल्स आहेत, हार्मोन्स आहेत, फ्रुक्टोज आहे. एवढे घटक जर त्यात जायचे असतील, सर्वात महत्त्वाचं बॅलन्स डाएट, इंडियन डाएट, आपला भारतीय आहार हा अतिशय बॅलन्स आहे. कार्बोहायड्रेट्स आहेत, फॅट आहेत, प्रथिने आहेत, हा तर भाग झालाच, पण त्यात सर्वात महत्त्वाचं काही हिरव्या पालेभाज्या आहेत, ब्रोकोली आहेत किंवा मशरूम्स आहेत, स्पेशली नॉनव्हेजमध्ये लिव्हर आहे. अशा प्रकारच्या गोष्टी जर तुम्ही खाल्ल्या त्याला ते पूरक त्या ठिकाणी डेफिनेटली स्पर्म वाढवण्यासाठी त्या ठिकाणी मिळतात. आणि स्पेशली सांगेन, ज्या गोष्टींमध्ये टेस्टोस्टेरॉन जास्त आहे अशा गोष्टी म्हणजे ड्रायफ्रूट्स आहेत, अक्रोड्स आहेत, बदाम आहेत किंवा अशा प्रकारचे पदार्थ खाल्ल्याने नक्कीच सिमेंट क्वालिटी ही वाढत असते. आणि आपल्याकडं मसाल्याचे पदार्थ आठवतं तुम्हाला, हनीमूनला ते मसाल्याचं दूध दिलं जातं, बरोबर? हनीमूनला त्याचं रिझन पण ते असतं, कारण त्यामध्ये हे सर्व घटक असतात, हानीसारखे घटक आहेत, मध आहे, खूप काही गोष्टी आहेत. हे जर मेंटेन ठेवलं ना तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. पण ॲडिशनल आणखी सांगतो, smoking, drinking, alcohol, tobacco, nicotine, आणखी काय गोष्टी इतर असतात त्या देखील सोबत कमी केल्या तरच नॉर्मल स्पर्म बनेल, नॉर्मल DNA बनेल, नॉर्मल प्रेग्नन्सी होईल आणि IVFची गरज पडणार नाही.
नक्कीच. आणखी एक प्रेक्षक जोडले गेलेले आहेत, बोला, तुमचा प्रश्न विचारा.
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर मला हे विचारायचं आहे की संबंध ठेवल्यानंतर सिमेंट किंवा धातूचा डिप्रेशन किंवा नैराश्यावर काही परिणाम होतो का? तर त्याविषयी थोडंसं विस्तार सांगितलं तर बरं होईल.
एक्सलंट. म्हणजे माझ्या OPDमध्ये ज्या भगिनी येतात, ॲटलिस्ट अर्ध्या भगिनींचा हा प्रश्न असतो की सर मला पाहिजे असताना मला काही जे पाहिजे ते सुख मिळत नाही.
बघा, सिमेन, नैराश्य आणि डिप्रेशन म्हणजे हेच जर संबंध असेल तर मला वाटत नाही कोणाला कुठे सायकॅट्रिस्टकडे जायची गरज पडत असेल. पण यामागचं विज्ञान काय सांगूया. हे बघा, सर्वात महत्त्वाचं, ही ॲक्टिव्हिटी बनवताना निसर्गाने तुम्हाला का बनवलेली आहे, हा फक्त एन्जॉयमेंट हा भाग तुम्ही शिकलेला आहे, तुम्ही पाहिलेला आहे, पण त्याच्या पलीकडे जर तुम्ही गेलं, तुमच्या शरीरामध्ये जर नैराश्य यायचं नसेल, तुम्हाला डिप्रेशन यायचं नसेल किंवा बॉडीमध्ये इम्युनोग्लोबिन जे आहेत IgG, IgA, IgM असे इम्युनिटी वाढवणाऱ्या गोष्टी व्हायच्या असतील तर सिमेंट डिपॉझिशन नॉर्मल पद्धतीने म्युकोजामध्ये किंवा आपल्या योनीच्या भागात झाल्यानंतर त्या ठिकाणी डोपॅमिन, ऑक्सिटोसिन, मिनरल्स, विटामिन्स या गोष्टी ॲब्सॉर्ब होतात. या गोष्टी ॲब्सॉर्ब झाल्यामुळं आपोआपच त्याचं कंडक्शन होऊन तुमच्या ब्रेनकडं सिरोटोनिन आहे, कॉर्टिसॉल आहे, वेगवेगळ्या प्रकारचे अँड्रोजन्स आहेत, या सर्व गोष्टी पुरवठा झाल्यामुळं आणि या नर्व ग्रोथ फॅक्टरला सुद्धा स्टिम्युलेशन मिळाल्यामुळं त्या ठिकाणी डिप्रेशन कमी होतं. एक अभ्यास झालेला आहे एक कॅलिफोर्निया स्टडीमध्ये की 100 ग्रुपचा जो आहे स्त्रियांचं जे रेग्युलरली आठवड्यातून 3दा ॲक्टिव्हिटी करतात आणि ज्या महिन्या 2-3 महिन्यातनं एकदाही करत नाहीत किंवा एकदा करतात, तर असं आढळून आलेलं आहे 50% जास्त स्त्रियांमध्ये हे डिप्रेशन, नैराश्य, अँझायटी, मायग्रेन, हेडेक अशा प्रकारच्या गोष्टी ह्या कमी झालेल्या आहेत. तर मित्रांनो, निसर्गाने तुम्हाला बनवतानाच तुमच्यासोबत टूल बॉक्स दिलेला आहे, तो कसा वापरायचा हे तुम्हाला कळलं पाहिजे. अतिशय सुंदर प्रश्न आणि मला वाटतं त्याचा सर्वांना फायदा होऊ शकतो.
यानंतर आणखी एक फोन आहे, दीपकजी आहेत सांगलीवर.
चालेल, घेऊया.
दीपकजी, विचारा प्रश्न.
हॅलो हॅलो.
हा बोला
मॅम.
दिलीपजी, बोला प्रश्न विचारा.
हो हो हो. माझं काय झालंय, माझं वय आता 45-50च्या आसपास आहे.
हो, हां,
50 वर्ष, बरोबर आहे. हां,
हा, त्यामुळं ते लिंग जरा छोटं झालंय, लांब.
बरं, वय 50 आहे आणि लिंगाचा आकार लहान झालेला आहे, बरोबर आहे.
अच्छा.
लहान झाला आहे. हा हा.
बरं, त्याच्यामुळे काही तुम्हाला समजा शीघ्रपतन, कमजोरी असं काही जाणवतं का?
नाही, असं काय जाणवत नाही.
बरं, आणखी ब्लड प्रेशर, डायबिटीस वगैरे काही आहे तुम्हाला?
हा, शुगर आहे थोडी.
शुगर आहे, बरं. त्यामुळे मग लहान तर झालेच आहे, पण काही कठोरता येण्यामध्ये पण अडचण येते का?
हो हो हो.
बरं, सांगूया तुम्हाला हे प्रश्न.
लांबी कमी आहे तिची.
बरं, काय जाडी कमी आहे, बरोबर आहे.
हो.
ठीक आहे, सांगूया. बघा, म्हणजे खरंच ह्यांचं का अभिनंदन, आपल्या शोमुळे स्वतःहून विचारतायत आणि हे प्रॉब्लेम आहेत म्हणून विचारतायत, ह्याचं उत्तर देऊया आपण. वय वाढल्याप्रमाणे डायबिटीज झाला, ब्लड प्रेशर आहे, आता यांना सर्वात मोठी चिंता लागलेली आहे की त्या ठिकाणी लिंगाचा आकार लहान होतो का? खूप जणांना डाऊट असा आहे की अशा गोष्टी होतात नाही होतात, नक्कीच होतात. आणि यामध्ये वाढ होऊ शकते का? नक्कीच होते, पण तज्ज्ञ सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट यांना भेटल्यानंतर हे का रिझन असं आहे, यामध्ये ओपनली तुम्ही न बोलल्यामुळं किंवा काही जण तुम्हाला हे सिम्पटम न विचारल्यामुळं ट्रीटमेंट आहे का नाही का, प्रॉपर कोणती, योग्य कोणती हे कळत नाही, म्हणून तर हा मंच आहे. या ठिकाणी वय वाढल्यानंतर टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा कमी होतात. ज्या लोकांना डायबिटीस आहे त्या केसमध्ये इनपुट म्हणजे डायबिटीसमुळे रक्तवाहिन्या ज्या आहेत त्याचं एंडोथिलियम हे छोटं होऊन रक्तपुरवठा कमी होतो आणि आपलं लिंगाची ॲनाटॉमी पाहिली ते स्पंजसारखं आहे. समजा स्पंज कोलॅप्स झालं, अर्थातच लहान होणार. समजा त्यामध्ये ब्लड सप्लाय गेला तर ऑफकोर्स त्यामध्ये साईजमध्ये इम्प्रुव्हमेंट होणार आणि रेग्युलर ॲक्टिव्हिटी राहिली तरच त्याची साईज देखील मेंटेन राहते. तर महत्त्वाचं सांगेल, यामध्ये साईज देखील वाढवता येते. यामध्ये पहिल्यांदा हार्मोनल थेरपी, त्यामध्ये तुम्ही सॅटिस्फाय नाही झालं तर पी शॉट थेरपी म्हणजे प्लेटलेट रिच प्लाझ्मा ॲक्टिवेट करून इंटरफेरॉन्स आहेत त्या ठिकाणी वेगवेगळे ॲडिशनल एजंट्स टाकून ते जर इंजेक्ट केलं आणि व्हॅक्यूम थेरपी वापरली तर साईज वाढते. गरज पडल्यास बऱ्याचदा स्कॅफोल्डिंग आहेत, बऱ्याचदा इम्प्लांट्स आहेत, खूप काही गोष्टी आहेत. फक्त आता जसं तुम्ही विचारलं, आता जसं तुम्ही ॲक्सेप्ट केलं की मला प्रॉब्लेम आहे, हा त्याला तुमचाही फायदा आहे, पार्टनरलाही आहे. तज्ज्ञांना भेटा, नक्कीच तुम्हाला काळजी करायची गरज नाही, यातनं तुम्ही बाहेर याल.
अच्छा डॉक्टर, मला एक सांगा, लैंगिक समस्यांवर योग्य ते आणि वैज्ञानिक पद्धतीने उपचार, खरं तर ही तुमची खासियत आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचदा तुमच्याकडे असं सुद्धा पेशंट येत असेल ज्यांना लैंगिक समस्या आहेत पण त्याचबरोबर इतरही प्रकृतीच्या तक्रारी आहेत, जसं की काही लाईफस्टाईल डिसीजेस आहेत.
नक्कीच. <laughs> महत्वाची बेसिक गोष्ट आहे.
तर मग कमजोरीची समस्या ही लैंगिक समस्या आणि समजा क्षयरोगाची लागण झालेला रुग्ण असेल तर साहजिकच आहे आधीच त्याची इम्युनिटी कमी झालेली असते क्षयरोगामुळे, तर अशा वेळी कशा प्रकारे आपण ट्रीटमेंट देता?
म्हणजे नुसतं टीबी झाला किंवा ट्युबरक्युलोसिस म्हटलं की समोरच्याचा जीव घाबरतो. आणि एक सामाजिक समस्या अशी आहे, ज्याला टीबी झालेला आहे ना त्यासोबत लग्न करायचं म्हटलं तर येईल कुणी पुढं, पण यायला पाहिजे. रिझन सांगूया आपण. बघा, खूप जणांना टीबी झाला म्हणजे फक्त एकच माहीत असतो, तो म्हणजे छातीचा झाला. अहो, टीबी हा सॉफ्ट टिश्यू सगळीकडे ज्या ठिकाणी आहेत, म्हणजे ट्युबरक्युलोसिस एक प्रकारचं इन्फेक्शन आहे. यामध्ये टेस्टिसचा होतो, जेनायटो युरिनरी आहे, तुमच्या चेस्टचा आहे किंवा अशा बऱ्याच गोष्टींचा ट्युबरक्युलोसिस होत असतो. अशा वेळेस बाऊ करून घ्यायचं नाही. 2 ते 3 महिने टीबीची ट्रीटमेंट झाल्यानंतर आपोआपच ते ॲक्टिव्ह इन्फेक्शन कंट्रोलमध्ये येतं. तुम्ही लग्न देखील करू शकता, सेक्शुअली ॲक्टिव्ह देखील राहू शकता. पण का महत्त्वाचं आहे, इतरांपेक्षा व्हायटल कॅपॅसिटी लंगची कमी झालेली असते. इन्फेक्शनमुळे त्या ठिकाणी जेव्हा ॲक्ट करता त्यावेळेला तुम्हाला बरेचदा दम लागणं किंवा कठोरता येण्यासाठी का अवघड जातं की अशा वेळेला जेनायटो युरिनरी रिजनमध्ये देखील ट्युबरक्युलोसिस होऊ शकतो. पण याला घाबरू नका. का? कारण याला देखील अतिशय चांगल्या ट्रीटमेंट आहेत, सेंट्रल ॲक्टिंग आहेत, लोकल ॲक्टिंग आहेत. हे एजंट दिल्यानंतर तुम्ही त्यातनं अतिशय चांगले बरे होऊ शकता, नॉर्मली होऊ शकता. आणि आपल्या सोसायटीतल्या लोकांना माझा मेसेज आहे, लग्नानंतर जर झाला तर बरोबर आहे ना?
खरंय. खरंय.
पण लग्नानंतर झालं तर तुम्ही काय त्या पार्टनरला दूर करता? अजिबात नाही. त्यामुळे एकच मेसेज, असा कुठला TB असेल, नीट झाल्यानंतर तुमचं पर्सनल लाईफ चांगल्या रीतीने ते जगू शकतात.
नक्कीच. डॉक्टर, आता वेळ झाली आपल्या क्विज कॉन्टेस्टची, मात्र आत्ताचा विनर कोण आहे तो आधी सांगा.
नक्कीच नक्कीच सांगूया आपण. अरुण चव्हाण कल्याणचे, आपल्या मागच्याच्या मागच्या वेळेचे विजेते आपल्या सेंटरला आले, त्यांनी बुक घेतलं, प्रोटीन घेतलं, मित्रांसाठी देखील घेऊन गेले, याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि असं सहभागी व्हायचं असेल तर आता तुमच्या हातात आहे चिठ्ठी काढणं, कारण ते म्हणजे हा अट्रॅक्टिव्ह मोमेंट असतो आपल्या शोचा, कारण तुम्ही चिठ्ठी काढल्याशिवाय समोरच्याला चान्स मिळत नाही.
काढायला लागेल. ही आली.
आणि स्पेशली ते धन्यवाद देत सांगतात मला, मॅडमला सांगा धन्यवाद म्हणून. वा, आता आपण गेलो बुलढाणा, विनायक चावरे. विनायक चावरे यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाचं उत्तर दिलं होतं तर कमजोरीसोबत ॲस्थमा किंवा दमा असेल तर काय ट्रीटमेंट घ्यायची असते? तर नक्कीच मित्रांनो, ॲस्थमा असो, दमा असो, काही असो आणि सोबत इरेक्टाईल डिस्फंक्शन असेल तर अतिशय चांगल्या प्रकारचे vasodilator, local agent, P shots किंवा इम्प्लांट करून आपण त्याला खूप छानपैकी चांगलं करता येतं. आणि असं उत्तर द्यायचं असेल तर तर महत्त्वाचं ते एकदम की ह्या कमजोरीसोबत जर क्षयरोग किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शन असेल तर त्या ठिकाणी काय ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, याचं उत्तर तुम्हाला येत्या गुरुवारपर्यंत द्यायचं आहे.
प्रश्न विचारायला लागेल.
डायरेक्ट फोन करा, आम्हाला उत्तर द्या, आमच्या टीमला सांगा, ईमेल करा किंवा टेक्स्ट मेसेज करा आणि या कार्यक्रमात सहभागी व्हा. या ठिकाणी चित्रफितीमध्ये काही तुम्ही इव्हेंट्स पाहताय, नुकतंच रिसेंटली आमच्याकडे जे फॅमिली फंक्शन, मॅरेज फंक्शन झालं होतं विकी आणि जयश्रीचं, त्या लग्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांचं पुढील जीवन सुखी, शांत आणि समृद्धीने जावं. आमचे माजी अर्थराज्यमंत्री भागवतजी कराड, डॉक्टर उज्ज्वला दहिफळे, पूर्ण गीते फॅमिली आणि दहिफळे फॅमिली या ठिकाणी उभे होते आणि यांच्याही सर्वांच्या जीवनात सुखी जीवनाचा मंत्र नांदो हा प्रत्येक ठिकाणी माझा सल्ला असतो. आणि स्नेहाजी, आणखी काही सांगू शकता तुम्ही?
आणि नक्कीच या सगळ्यांचं जीवन सुखी व्हावं यासाठीच आमचा हा प्रयत्न असतो आणि त्यासाठीच आमचा हा मंच आहे, कारण जास्तीत जास्त लैंगिक दृष्टीने साक्षरता पसरावी, लैंगिक शिक्षणाचं महत्त्व सगळ्यांना समजावं यासाठी आमचा विशेष प्रयत्न आमच्या या मंचाचा आणि डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासुद्धा असतो. डॉक्टर, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
आता वेळ झाली प्रेक्षकांचा निरोप घेण्याची, मात्र पुढच्या शुक्रवारी आम्ही आणखी नवीन रोचक विषयांसह तुमच्या समोर येणार आहोत.
हरकत नाही.
तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.